रामकृष्ण हरी माऊली, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर कोरेगावमध्ये इथे पालखी पोचल्यानंतर दुपारी 2 वाजता 2:30 वाजता पालखी पोचली आणि त्यानंतर थोडा आराम केल्यानंतर सर्व वारकरी आता हरिपाठ करत आहेत आणि इकडे चालला आहे स्वयंपाक. बरं भाऊ, काय भाजी आज? अरे बाप, दही वडे केले मस्त पैकी. अरे वा, हो भाऊ काय? काय भाजी?
रशी
रशी भाजी आहे का? अरे वा,
चार बनवला, चार बनवला दही वडे.
तर रशी बनवली आहे, इकडे दही वडे बनवले, इकडे भज्यांचं पीठ काढलेलं आहे. इकडे भरपूर पसारा त्यांचा किचनचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी भाच्या, हा आमचा भाचा आहे. तर इकडे सर्व किचनचं साहित्य आहे ठेवलेलं. हे बघा, बरण्यांमध्ये मिरची, मसाले आणि जे सामान लागतं स्वयंपाकासाठी ते सर्व ठेवलेलं आहे इथं. आणि इकडे हा स्वयंपाक चालू आहे. आता एवढं 22 दिवस प्रवास करायचा असतो आणि 200-300 लोक असतात, त्याच्यामुळं सगळं पण बारीक निरीक सगळं सामान घ्यावं लागतं आहे. बघा, पातेले मोठमोठे, त्याच्यानंतर याच्यामध्ये गाडीमध्ये आमचं सगळं सामान असतं. आणि इकडे काही वारकरी उभे, इकडे हरिपाठ चालू आहे. इकडे काही वारकरी उभे आहे, व्यवस्थापक माऊली इथं बसल्या बसल्या हरिपाठ करताय. हे बघा हे काका आहे, हे बघा हे काका, काकांची काय लगबग चालली काय माहिती, माल वगैरे काढून देत आहे. आणि इकडे कपडे धुवून वाळत टाकले काही लोकांनी, आपले वारकऱ्यांनी. हे बघ, इकडे वारकरी हरिपाठ करताय. तर इथे भजी तळायचं काम चालू आहे आणि रशी झाली मस्तपैकी. तर अशा प्रकारे एकीकडे वारकऱ्यांचा हरिपाठ चालू होता आणि एकीकडे स्वयंपाक चालू होता. तर काही वारकऱ्यांचं बाकीचं नियोजन चालू होतं, तर कोणी आराम करत होतं आणि त्याच वेळेस आमच्या दिंडीला कोणी भेट दिली बघा. तर
नवनाथ महाराज इतकं छान नियोजन करताय की कमतरता कुठंच नाही. पण त्यांनी सांगितलं नाही आपल्याला गावठेवरची जी दिंडी तिलाही भेटण्याकरता जायचंय. आणि विशेष कांचनताई महिला वर्गाकरता आलेले आहे, कारण महिलांचे जे विषय ते पुरुषाला आपण सांगू शकत नाही. म्हणून ताई म्हणजे मी स्वतः येते आणि 2 नंबरच्या दिंडीत कोणाची महिलांची काही वैयक्तिक प्रॉब्लेम आहे का ते त्यांना विचारते. म्हणून आपल्या या विठ्ठल प्रासादिक दिंडी सोहळ्याला भेट देण्याकरता दिंडी क्रमांक 2 त्या दिंडीला भेट देण्याकरता संस्थांचे या ठिकाणी विश्वस्त पालखी सोहळा प्रमुख उपस्थित आहे. त्यांचे मी या ठिकाणी कन्हैया महाराजांनी मला सांगितलं, महाराज मी 2च मिनिटात येतो, तोपर्यंत तुम्ही आमच्या वतीने आभार माना. मी माझे जिवलग मित्र कन्हैया महाराज आणि त्यांचं संपूर्ण भजनी मंडळ त्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की ते या ठिकाणी उपस्थित झाले. आणि यानंतर ताई 2 मिनिटं बोलतील.
तरी हा आहे कांचनताई जगताप.
चालत असते, पण एखादी महिला आहे की तिला मला भेटणं होत नाही, तर माझा नंबर सुद्धा तुम्ही कोणाकडनंही उपलब्ध करून घेऊ शकतात आणि त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही मला सांगू शकतात की ताई ही ही अडचण आहे. आणि एखादी अडचण अशी असेल की 2-4 दिवसामध्ये ती माझ्याकडनं पूर्ण होत नसेल किंवा सॉल्व्ह करता येत नसेल, तर ती आपण पुढच्या वर्षी आपल्याला त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येईल ते 100% करण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. कसं आहे, अध्यक्षपद जरी मागच्या वर्षी माझ्याकडे होतं तरी चांगल्या प्रकारच्या सुविधा आपण गेल्याही वर्षी दिल्या होत्या आणि निवृत्तीनाथांच्या कृपेने याही पुढचा आपला जो प्रवास आहे तो चांगल्या पद्धतीने होणार आहे. तरी सुद्धा कुठल्याही महिलेला कोणतीही अडचण आली तर बिनधास्त एक महिला म्हणून, तुमची मुलगी म्हणून, तुमची बहीण म्हणून तुम्ही मला ती सांगावी अशी माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना. कारण मला माहिती आहे महिलांना खूप अडचणी असतात आणि त्या अडचणी मागच्या वर्षीपासून मी चांगला प्रयत्न केला आहे. म्हणजे महिलांना स्नानगृह असतील गावामध्ये. आता कसे तुम्ही दिंडीमध्ये चालतात, दिंडीच्या सगळ्या व्यवस्था असतात, पण ज्या देवाबरोबर चालतात त्या महिलांना कुठे स्नानगृह नसतात. आपण ते स्नानगृह पण उपलब्ध करून दिलेले आहे. महिलेचं काम कसं असतं, तिला 2 टाइम जेवायला नसलं तरी चालेल, पण तिच्या आंघोळीची आणि बाथरूमला जाण्याची व्यवस्था तिची चांगली पाहिजे आणि आपण त्याची 100% काळजी घेतलेली आहे. पण तुम्ही जर म्हटलात की ताई आमच्या दिंडीमध्ये आम्हाला टॉयलेट उपलब्ध करून द्यावे, खास महिलांकरता वेगळी उपलब्ध करून द्यावे, तर आपण तोही प्रयत्न 100% करण्याचा प्रयत्न करू. पण तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर 100% माझ्याशी संपर्क साधावा अशी मी तुम्हाला विनंती करते आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देते.
प्रमुख आणि जे खऱ्या अर्थानं आपण बघितलं पाहिजेत. मगाशी आम्ही पाथर्डीच्या दिंडीत गेलतो, त्या दिंडी चालकांनी सांगितलं की असे पालखी सोहळा प्रमुख पाहिजे. रात्री 2:30 वाजता फोन केला आणि 10 मिनिटात ते म्हणे झोपेतून उठून हजर झाले. असे पालखी सोहळा प्रमुख आपल्याला यंदा लाभले, ते आदरणीय आमचे नवनाथ महाराज गांगुर्डे, ते 2 शब्द बोलतील.
आदरणीय ताईने आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. मी या निमित्ताने एकच गोष्ट सांगेल, आपला सिन्नर गावठा संपूर्ण दिंडी सर्व संपूर्ण वारकरी आपण सर्व एक जीवानी चालतो. हा खेळ नव्हे कुल्याचा म्हणूनही मेळ जमविला. हे नियोजन करणारी जी आपली मंडळी आहे, त्यांना आपण मदत करावी आणि आपल्या तब्येतीकडे आपण लक्ष द्यावं. का पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपलं दर्शन घेण्यासाठी घरची मंडळी आपली वाट पाहते आणि तेवढा एक विचार करावा. आपण थोडंसं नियमात चालावं, रस्त्याच्या पलीकडून चालू नये, ही सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आपली तब्येत सांभाळा आणि आपण अंगावर काढू नका. जर त्रास झाला तर तात्काळ आपण दवाखान्यात दाखवा. काही अडचण आली आम्ही आहोत, राहुल महाराज आहे, शिवा महाराज आहेत, ताई आहेत, ताई सोबतच असतात.
त्यामुळं आपण त्या गोष्टीकडं थोडंसं दुर्लक्ष न करता आपल्या तब्येतीकडे लक्ष देऊन आपण सर्वांनी याकरता सर्वांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती. तुमचे जेही आज सगळी जी मंडळी आहेत, आपले जे आयोजक व्यवस्थापक आहेत आपल्या सोहळ्याचे, ते व्यवस्थापनकडे जरी तुम्ही सांगितलं असेल, आमचे विनयताई रोज आम्हाला भेटतात, तुमच्या अडचणी काय असेल ते आम्हाला सांगाव्यात. मी नम्रतेचं आव्हान करतो आणि आपण सर्वांनी नियमात चालावं, नियमित वारी करावी ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता इथून पुढे जाताना आपला थोडा रस्ता अरुंद आहे आणि आपण सोलापूर जिल्ह्यात जाणार आहे. आता आपल्याला अनेक सोहळे भेटतील, अनेक दिंड्या भेटतील. आपण आपल्या आपल्या माणसांचं सोडायचं नाही, चुकामुक व्हायला नको, मोबाईल लागत नाही, ही सर्वांना नम्र आव्हान करण्यासाठी, विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. ताई अतिशय चांगल्या बोलल्या, ताईंच्या माध्यमातून आपण सर्व महिलांची काळजी आपण यापुढे घेणारच आहोत. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण.
आदरणीय ही दिंडीचे चालक आमचे कन्हैया महाराज लोणारे. खरं तर महाराज कायमस्वरूपी खूप नम्र स्वभाव आहे त्यांचा आणि मला नाही वाटत की ते तुम्ही अडचणी सांगितल्या त्या पूर्ण नाही केल्या. तुम्ही एका चांगल्या आणि उत्कृष्ट माणसाबरोबर चालतात, एक परंपरेच्या वारकऱ्याबरोबर, गायनाचार्यांबरोबर, कीर्तनकारांबरोबर चालतात, हे खूप महत्वाचं आहे. म्हणून तुमच्या दिंडीला कुठली अडचण येत नसेलच, पण आली तरी कन्हैया महाराज आमची तुम्हाला विनंती, कोणती अडचण येऊ द्या, एक बहिणी म्हणून किंवा भाऊ म्हणून आमच्याशी संपर्क साधा, आम्ही 100% ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
यानंतर दिंडीची जर काही हे जर असेल कुठली काही तुम्हाला कमतरता काही गोष्टीची, कृपया 2 मिनिटात ती व्यक्त करावी कोणीतरी प्रमुख म्हणून. काही असेल, काही बदल पाहिजे.
बदल वगैरे तुम्हाला
काल परवा आहे ना एक प्रॉब्लेम आला होता. जे म्हातारे माणसं आहे किंवा पुरुष मंडळी त्यांच्याकडे ज्यावेळेस गेले ना, ते फक्त ते गोळ्या तात्पुरत्या गोळ्या देऊन चेक नाही करते, काही नाही, ही गोळी घ्या तुम्ही व्यवस्थित व्हाल. आणि टाळाटाळ खूप केली त्यांनी. काल परवाचा हा प्रॉब्लेम आहे, मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेला आहे.
बरं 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 कोणती ॲम्ब्युलन्स होती काही सांगता येईल का?
ॲम्ब्युलन्स आपली ती गव्हर्नमेंटची पुढं होती आणि दुसरी पाठीमागं कोणाची ती माहीत नाही, पण ते एक्झॅक्ट नाही सांगणार, पण त्यांनी टाळाटाळ केली ते.
जर असं असेल, ऐका ना, आजच आपण 2 पोलीस घरी काढून दिलेले जे काम चुकारपणा करतायत, 2-3 अधिकारी सस्पेंड केलेले, 3 महिला नगरमधून आपण काढून दिलेले आहे ज्या काम करत नव्हत्या त्या.
हां हां.
तसं जर असेल, ताई मी आहेत, आमचं विश्वस्त मंडळ आहे, आमची सगळी टीम आहे, त्याला आपण त्या क्षणाला घरून काढून देऊ, तेवढी पावर आपल्यात आहे. तुम्ही फक्त आमच्या निदर्शनात आणून द्या, त्या गाडीचा नंबर घ्या, त्या डॉक्टरचा फोटो वगैरे जरी असेल तुम्ही 100% सांगा.
नाही, आता इथून पुढं
याच्या पुढे एक सांगतो, आणि रात्रभर देवासमोर आपली ओपीडी चालते, तिथं डॉक्टर नर्सेस सगळे उपस्थित राहतात. तुम्हाला काही जरी अडचण आली तर पटकन आपण देवाजवळ जाऊ शकतो.
आता ते आमचे अण्णा म्हणून ते नाही इथं, ते पट्टी करायला सुद्धा ती जी नर्स होती ना ती हे करत होती. त्यांना म्हणलं ताई हे असं चुकीचं काम करताय, मीच बोललो डायरेक्ट त्यांना, तुम्ही पट्टी व्यवस्थित करा म्हटलो आणि नुसत्या गोळ्या नका देऊ, त्या बाईला ट्यूब लागतील द्या ना म्हटलं, तुमच्याकडे भरपूर स्टॉक आहे, गव्हर्नमेंटने तुम्हाला भरपूर दिलंय, नाही असं सांगू नका तुम्ही, गाडीमध्ये दिसतंय सगळं, तरी पण तुम्ही असं करताय चुकीचं आहे म्हटलं.
ठीक आहे ना, तुम्ही माझा नंबर घ्या, सर्वांकडे नंबर आहे, काही वाटलं तुम्ही मला संपर्क करा. कन्हैया महाराज, बरोबर का तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमचं माझा काही मिनिटात कळाला तुमचा विषय काय आहे. कन्हैया महाराजांकडे शिवा महाराजांचा नंबर आहे, शिवा महाराज, राहुल महाराज, ताई आम्ही सगळे सोबतच असतो व्यवस्थित. रात्री आम्ही 12, 1, 2, 3 वाजेपर्यंत कंटिन्यू बरोबरच आहोत.
हा नाही आता त्यांनी सांगितलं
कुठली अडचण सांगा. आणि शौचालयाचा काय विषय होता तुमचा?
बोला.
शौचालय आम्हाला बऱ्याच ठिकाणी आम्हाला मिळालं.
बऱ्याच ठिकाणी आम्हाला म्हणजे टॉयलेट होतच आम्हाला, पण आमच्या जागा सरकारी संडासनी घेतल्या, तिकडं बाहेरच्या आंघोळीचं ठेवलं, त्यामुळे आम्हाला त्या जागा बदलावं लागल्या.
आम्हाला अडचण आली. हा एका एकाने एका एकाने बोला. गाव सांगा,
जागा बदलायला लागल्यामुळे आम्हाला तिकडं टॉयलेट राहिलेच नाही.
किती ठिकाणी जागा चेंज केली?
गाव गाव सांगा, गाव. राजुरीमध्ये पहिला स्टॉप राजुरीमध्ये झाला.
हा.
राजुरीमधला तुमचा थोडासा वादाचा विषय माग आपण भेटलो होतो.
हा,
नाही नाही, मी
कोण होतं? थांबा,
मी भेटलो.
भेटलोय.
एकच जण बोला, एक जण बोला.
एका एका जणांनी बोला. कोण होतं? आपण जो आपला विषय झाला ना, त्यावर आपण सोल्युशन काढू.
हा, आपण भेटलो.
आता डावरे महाराजांचा तोच विषय होता तुमच्या त्यावेळेस समजा. आता ती जागा काय केलं, गव्हर्नमेंट आपल्याला निधी द्यायला लागलं. निधी द्यायला असताना ते मोठं वॉटरप्रूफ मंडप शेड करतोय आपण समजा.
बरोबर आहे.
आता ती तिथं अडचण आली ना, तुम्हाला आमच्याकडे व्यवस्था आहे ना, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला व्यवस्था करून ती जबाबदारी माझी. यापेक्षा तुम्हाला अडचण येणार नाही. मी
फक्त
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, तुमची आता दिंडी एखाद्या कानाकोपऱ्यात राहत असेल ना, तर एका दिंडीसाठी नाही टॉयलेट आपण पाठवू शकत नगरपालिकेने किंवा शासनाने.
तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, काय झालं तुम्हाला त्या दिवसाचा विषय, मी मिटिंगच्या ट्रेसमध्ये होतो. त्यानंतर तुम्ही माझ्याशी बोलले, माझा डोकं खराब होऊन गेलं होतं. त्यानंतर तुम्ही नंतर बोललेच नाही आपल्याशी. तुमची चर्चा करून मी तो विषय मिटून देतो.
त्याच्यासाठी 4-5 दिंड्या जर लगत असल्या ना, मग सगळे टॉयलेट आपण रस्त्याने ठेवू शकतो.
ते जागेचा
असं
नाही, आता पुढच्या वर्षी ना हा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
प्रश्न कसा आला, शाळेमध्ये देणार.
तुम्ही संपर्क करा. आणि राहिला विषय टॉयलेटचा, टॉयलेटला आज तुम्हाला सांगतो मी, टॉयलेटचा विषय राहिले ना, आहे ना, तुम्ही तक्रार टाका ना.
आम्हाला टॉयलेट नाही बाहेर किंवा एका दिंडीसाठी टॉयलेट टॉयलेट आहे ना रस्त्याने राहतात ना.
आता त्या 40 नंबर दिंडी नामदेव महाराज डोळं सांगा, त्यांना लाईट नव्हती, लगेच वायरमॅन पाठवला तात्काळ, लगेच आपल्याकडे स्ट्रीट फॉरवर्ड काम आहे डायरेक्ट.
आता तुमची दिंडी कुठं राहते? एखाद्या समजा मळे वस्तीला असेल टॉयलेटच नाही ना रस्त्यात. हा का नगरपासून तुमचे मुक्काम आम्हाला कळवले पाहिजे ना.
आणि ज्या ज्या अडचण येते ना, तुम्ही आमच्याशी चर्चा करून त्यात मार्ग काढू आपण.
नाही, आता मी काय आहे, आता मी तुमचा नंबर घेऊन गेला माझ्या, तुम्हाला डायरेक्ट फोन केला.
हो, अडचणी असेल ना तर तुम्ही आम्हाला जेव्हा संपर्क
नंबर आहे आपल्याकडे, नंबर आहे त्यांचा.
तुम्ही दिंडीवर नाही राहत, आम्ही दिंडीवर राहतो ना, त्याच्यामुळे आम्हाला काय प्रॉब्लेम आहे
तुमच्या ते बघा, एक लक्षात घ्यायचं, तुम्ही सगळे म्हणजे सांगायचा, तो व्यक्ती आमचे संपर्क करेल. आता तुम्हाला सांगतो, काही वेळेस काय होतं, दिंडीमधून तिरस्थ व्यक्ती फोन करतो, आम्ही त्या ठिकाणी स्पॉटला जातो, त्याला काहीच माहीत नाही राहत विषय. आता कन्हैया महाराज तुमची दिंडी प्रमुख आहे, ते आमच्याशी बोलशील एका मिनिटात विषय. सिन्नर गावला पोलीस कुठं उतरलेले, कुठं मदत पाहिजे, आम्ही तात्काळ देऊ शकतो ना. काय होतं, फेस टू फेस लक्ष देतं जो व्यक्ती कंटिन्यू संपर्कात आहे. म्हणजे तुमच्यामध्ये कम्युनिकेशन करा आणि यामध्ये आम्ही 100% इथून पुढं सुधारण्याचा प्रयत्न करू.
अहो, आम्ही सगळ्या अडचणी पहिले दूर करून मग सत्कार करा आमचे.
ताईंनी मगाशी सांगितलं, आम्ही सत्काराच्या अजून पात्र नाहीये. आमच्या ज्यावेळेस पालखी सोहळ्याला सगळा विषय क्लिअर होतील त्यावर
पण ताई आमच्यापर्यंत आल्या ना, ताई आमच्यापर्यंत आल्या, त्याच्यामुळे त्यांचा सत्कार केलाच पाहिजे.
एवढे दिवस झाले येऊन मागे
वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम निवृत्तीनाथ महाराज की जय.
तर ह्या होत्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी दिंडी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर संस्थांच्या अध्यक्षा क्रांतीताई सॉरी कांचनताई जगताप. आणि ह्या मागच्या वर्षापासून अध्यक्ष आहे. ह्या स्वतः त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत आमच्या दिंडीमध्ये आल्या. त्यांनी महिलांशी मनमोकळेपणे संवाद साधला, महिलांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि खरोखर त्या अध्यक्ष झाल्यापासून खूप म्हणजे खूप दिंडीमध्ये महिलांसाठी सुखसुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. मी जसजसं मला ॲडजस्ट होईल तसं तसं तुम्हाला दाखवत जाईल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि त्यानंतर आता आमची जेवणाची पंगत बसलेली आहे, तर या जेवायला. घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज न होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवात्मा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरण नोवे जाणीजे यज्ञ कर्म. कवरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका निवृत्तीनाथ महाराज की जय. ईश्वर महाराज की जय. भगवान की जय.